नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या दिलसे कोकणकर या YouTube चॅनलमध्ये. आता आहे घरी, आज आहे रामनवमी. तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. घरी आहोत, सोबत ओवी आहे, सारस आहे, संचिता पण आहे आणि आज आहे आपला भाऊ निखिल, त्याच्या नवीन घराचा गृहप्रवेश आणि पूजा आहे, तर त्याने खास आपल्याला इन्व्हाइट केलेला आहे. तर आज आम्ही सहकुटुंब जात आहोत ना सारस? सारस यांची सारसची एक्झाम वगैरे झाले, मस्त सुट्ट्या लागलेत. तर आज निखिलच्या घरी चाललोय गृहप्रवेशाला, त्याचा हा खास व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत
बघा.
चला.
Sachin palkar यांचे आगमन झालेलं आहे इकडे.
ए बाया,
किती वाजता सकाळी निघालेले, अजूनपर्यंत पोहोचत नव्हता प्रवास हा.
नाही नाही नाही, ए ओवी ओवी विचार.
नमस्कार नमस्कार.
ओवी
धन्यवाद. आलात ना बरोबर? रस्ता बिस्ता काय चुकला?
अरे तिकडे पुढे गेलो, पुढे मॅपवर.
रस्ता बिस्ता चुकला नाही ना?
हा नाही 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 नाही, इथेच येऊन चुकलो फक्त, बाकी नंतर परत विचारला मागे आलो.
रस्ता रस्ता चुकला नाही ना?
फायनली मित्रांनो निखिलच्या घरी आलो आणि आपले भाव आलेले आहेत. किती ये ना वासाड्या हा बघा, सध्या इंस्टाग्रामवर धुमाकूळ घालवणारा आदित्य आणि आमचे जीवलग मित्र कोकणी बालू अर्थात प्रथमेश मिसाळ आहे हो, सगळे आलोय.
आले आहोत आम्ही आणि आता लेट आलेले आहेत.
हा आणि
हा जेवाय काय नाही, काय नाही, बायका बरं मी तेच बोलणार होतो.
हा लेट म्हणजे हा अरे बायका पोरावाले माणसं, बायका बायका पोरावाले माणसं आम्ही.
हा
मग ह्याचा पण नंबर लेट लागला.
हा बघ.
हा अरे बोललो का लवकर लावायचे.
तसं नाही, तसं नाही, हजेरी हजेरी.
झालं. आता आदि तरी नवग्रह प्रित्यर्थम अनुवादानोक्तः वने विनियोगः जपाकुसुम संगाजं काश्यपेयं नमो नमो नमः नमः स्वाहा. द्या आहुती द्या. जपाकुसुम संगाजं काश्यपेयं नमो इंद्रपाणि नमो नमः स्वाहा. जपाकुसुम संगाजं काश्यपेयं नमो नमो नमः स्वाहा. जपाकुसुम संगाजं काश्यप हे मर्दिं तमोरेन्द्र पापकं नमो नमः स्वाहा. दरिशंको वासुप्रणमस्तु पूजया भरतवरेन्द्रपाणि नमः स्वाहा. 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 वासुप्रणमस्तु पूजया भरतवरेन्द्रपाणि नमः स्वाहा.
ओके, कुठे कोणाला
विसरली ती पप्पाला.
पूजा वगैरे झालेले आहे आणि त्या साईडला पूर्ण निखिलचे हे सगळे कमवलेले मेहनत मेहनत मेहनतीने कमवलेले हे सगळे पारितोषिक. आणि इकडे मस्त देवारा वगैरे आहे. त्या साईडला दोन सिल्वर प्ले बटन, एक मी कोकणी निखिल आणि एक निखिल सतपाल जैनांचा. आणि हे छोटंसं हे रूम आहे, पूर्ण गडबड आहे सध्या. बाळू बाळू किती वाजता आलास?
कालपासून आहे वस्तीला.
वस्तीला आहे. आणि इकडे संचिता आहे. ओवी
होय पप्पा हाय का?
कुठे आले होय? हा? इकडे इकडे काकी आहेत आणि काका लाजतायत. ते तर निखिलच्या पण व्हिडिओ मध्ये लाजत असतो. इकडे काका आहेत. निखिल वर गेलाय, काम गडबडीत आहे.
काकींकडे बघ, काकींकडे फोकस कर.
हा, एक नंबर, एक नंबर.
मस्त. थांबा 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 थांबा. हा इकडे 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 बघ.
हा.
आता आता एक नंबर. कसं वाटलं घर?
मस्त प्रवास मस्त.
प्रवास कसा आला?
आम्ही काय माहित होता रस्ता, येऊन जाऊन दोन वेळा येऊन गेला अगोदर, त्याच्यामुळे आपल्याला माहित
तो पहिला दिवस जेव्हा तो बघितला तसा घर आणि आत्ताचं घर.
नाही. मध्ये येऊन गेलो त्याच्यानंतर पण मी.
ओके.
हा, परवाच येऊन गेलो शिफ्टिंगला.
म्हणजे
शिफ्टिंगला आलो तेव्हा येऊन गेलो. ए निखिल ये ना.
क्रिकेट कुठे खेळतोयस?
ए घे.
हा.
अरे आमच्यातर्फे छोटीशी तुम्हाला भेटवस्तू.
धन्यवाद.
नवीन एक आयुष्याची नवीन सुरुवात करता त्यासाठी आणि आपला माणूस ज्यावेळी पुढे जात असतो तेव्हा एक खरंच आनंद असतो आणि असाच तू उत्तरोत्तर पुढे जात राहा.
होय. धन्यवाद.
भारी वाटतंय आज जे आपण जे स्वप्न बघितलेलं आहे.
तुम्ही आलात ते बरं. ऍक्च्युली हे सगळे जवळचे माझे खास मित्र ज्यांनी सपोर्ट बोलतात ना, एक मानसिक सपोर्ट सुद्धा केलेली आहे, बऱ्याच साऱ्या गोष्टीची सपोर्ट सुद्धा केलेला आहे आयुष्यामध्ये. माझे मित्र असे आहेत ना जे माझ्याहून वयाने बऱ्याच ह्यांनी मोठे आहेत, म्हणजे वयाने पाच सहा वर्षांनी दहा वर्षांनी असे मोठे आहेत. त्यातला हा एक सचिन दादा जो माझ्या एक मोठ्या भावाप्रमाणे, पण तो आज मित्रासारखे आम्ही असतो. पण त्याचे अनुभव मी सुद्धा घेतो, त्यातनंच आज कुठेतरी आलेलो आहे. प्रत्येकाचे मोठे चांगले चांगले अनुभव घेतलेले आहेत. तसं हा सचिन सचिन दादा आहेत, वहिनी आहेत, सारस. <laughs> सो छान वाटतं, बरं वाटतं.
तो भारी वाटतंय आज अं, तुझी ही प्रगती बघून आणि तुम्हाला पूर्ण या पूर्ण संपूर्ण पुढील आयुष्यासाठी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
धन्यवाद धन्यवाद. Thank you.
इकडे आलेल्या आहेत वहिनी इकडे सगळे आणि अण्णा अण्णा खूप दिवसानंतर दिसतोय आज.
हाय, छोटे दोघे पण आलेत ना? बेबी
सतीचा काय केलं?
गावी गेलेत. मागे आलेलो आम्ही, भेटून गेलो व्हिडिओ मध्ये.
हा तर बघितले ते आम्ही व्हिडिओ.
हा
तुझी झाली एक्झाम झाली, सुट्टी लागली.
हो, आता का आता गावी जायचं.
आणि तुझी रे, तू पण गावी जाणार?
हो, सुट्टी पडली ना.
हा ना.
नमस्कार शेठ, नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
तर मित्रांनो निखिलच्या घरी पूजेला आलोय आणि इकडे आपले सगळे मित्रमंडळी आलेले आहे. रोहित आहे, Kokankar, avinash, जितू, अंजलीताई, निखिलची मम्मी आहे, इकडे बाळू, बारक्या, आदित्य, निखिलचे पप्पा आणि निखिल बाहेर गेला कामात आहे.
निखिल निखिल.
इकडे वहिनी आहेत.
काय सांगशील अ- अविनाश, आज आपला भ- भावाची अ, म्हणजे प्रगती होते, काय भावना आहेत आजच्या दिवसाच्या?
काय काय ना, भारी वाटतंय, अजून काही शब्द नाही.
<laughs>
कारण ऍक्च्युली कसं आहे माहितीये का, रूम बिम वगैरे घेणं आहे ना, ते एक मोठं स्वप्न असतं, ते आज पूर्ण झालंय. निखिल तर खुश आहे, आम्ही पण जास्त खुश आहे, कारण आम्हाला अजून एक स्टॉप भेटला.
हा
सचिन दादा जवळच आहे, आता इथे निखिल पण आहे.
हा.
म्हणजे हायवेवरून आलो तरी जवळ आहे आणि स्टेशनवरून आलो तरी पण जवळ आहे. म्हणजे काही कंटाळा आला की आपल्या इकडे आला.
वा वा वा. तुमच्या काय भावना आहेत आज?
माझ्या काही नाही. तुम्ही सर्व आलात, शुभेच्छा दिलात, धन्यवाद, एवढंच.
काय बोलाल आज ताई, अंजली ताई? सध्या सध्या इन्स्टा ट्रेंडिंगवर, इन्स्टाला खूप ट्रेंडिंगवर आहेत, काय सांगाल आज?
आणि आज एवढा आनंद वाटतो ना की निखिलने रूम घेतला, लय भारी वाटतं.
अ,
म्हणजे स्वतःचा रूम असणं म्हणजे आपण भाड्यानं राहतो तो वेगळाच असतो ना. आज हा त्याने स्वतःच रूम घेतला, खरंच तो आनंद काय गगनात मावेना असं वाटतं. आणि आपल्याला सुद्धा त्याने इथं बोलवलं तर आपल्याला पण सगळे एकत्र मिळालं तर किती खूप आनंद वाटतं ना.
हं.
तर खरंच ताई मस्त अभिनंदन आहे तुम्हाला.
भारी वाटतंय आणि तुम्ही सगळे आलात तर खूप खरंच भारी वाटतंय. Thank you. Ram आला ब.
अरे मला रिक्षावाल्याने तिथं सोडलं.
तू बा बारक्या कुठे?
बारक्या बाईक नाही येते.
हो हो हो.
तुमचा नाही चोरलाय, माझ्याकडे आहे. सकाळी तुम्ही चोरून चोरून फोटो काढत होता.
हे बघा फिरते एकटीच.
फिरते कुठं, जेवण वाढते, घाम आला.
अरे बाप रे, जेवून आले ते सांग ना. गेल्या वर्षी याच टायमाला आपण सतीश दादाच्या इथे भेटलेलो ना.
गेल्या वर्षी तिथे होतं.
समथिंग या टाइमला एप्रिलच्याच
हा
हा हा, याच याच हा.
आसपास ना,
नाही नाही मार्च.
मार्च, हा पंधरा दिवस अगोदर.
तेव्हा आपण तिकडून आलेलो लोणावळा.
हो, आता कुठं जाणार हो काय?
आज प्लॅन होता पण नाही, कॅन्सल केला तुझ्यामुळं.
येऊ काय?
तू नव्हता.
इथे जाऊया काय?
हा.
इथे जाऊया.
<laughs>
तुम्ही.
अं, मित्रांनो फायनली पूजा वगैरे झाली, मस्त जेवलो वगैरे आणि घरी आलो, चेंज केला आणि व्हिडिओचा एंड करतोय आजच. तर ही खास व्हिडिओ होती अं, निखिलच्या गृहप्रवेशाची. अं, नवीन घराचा आज अं, गृहप्रवेश होता, त्याची व्हिडिओ होती. आम्ही सहकुटुंब गेलो होतो पनवेलला, त्याची खास व्हिडिओ. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटू अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. बाय.